नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras वीज वितरणच्या विजेच्या लपंडावाविरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अभिनव आंदोलन. भजन कीर्तनाच्या माध्यमातून वीज वितरणला घातले साकडे. नागरिकांनी अनेकदा वीज वितरणकडे केलेल्या तक्रारीला केराची टोपली दाखवणे, सत्ताधीश नेते मंडळीचे वीज वितरणच्या प्रश्नावर दुर्लक्ष, शेतकऱ्यांची वीज नेहमी बंद राहणे, शहरातील तथा ग्रामीण भागातील नेहमी वीज बंद असल्याने नागरिकांना होत असलेल्या असह्य त्रासाविरोधात आज दिनांक 15 मे रोजी दिग्रसच्या वीज वितरण कार्यालयाच्या आवारात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी अभिनव असे आंदोलन केले. भजन व कीर्तनाच्या माध्यमातून लक्ष वेधण्याकरिता वीज वितरणला यावेळी साकडे घालण्यात आले. अभियंता बोबडे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनावर उपजिल्हा संघटक पूनम पटेल, शहर प्रमुख राहुल देशपांडे, माजी उपाध्यक्ष अजिंक्य म्हात्रे, माजी नगरसेवक केतन रत्नपारखी, बालाजी ठाकरे, प्रज्योत अरगडे, राहुल धुळधुळे, अमर नरोडे, रवी नांदेकर, अनवर घोंगडे, इम्मी खान, वजीर कोतमिरे, रवी काळे, लोकेश शुक्ला, आसिफ बंगाली, गिरी महाराज, मैकाटू, वाकी मक्तेदार, पियुष ठाकूर, राजेश चव्हाण, आकाश देशमुख इत्यादींच्या सह्या आहेत.
आज इथे जमलेल्या सर्व त्रस्त लोकांना MSCB पाहू दे रे महाराजा. शिवसेनेचे पदाधिकारी विद्युत वितरणापुढे घालते आहे साकडे रे महाराजा. भर उन्हाळ्यात लाईनने बेजार झाली आहे दिग्रसची जनता रे महाराजा. लाईन येरा जारा करत असल्यामुळे, लाईन येरा जारा करत असल्यामुळे परेशान झाला रे माझा शेतकरी राजा. महिना नाही संपला की, महिना नाही संपला की बिल भरण्यासाठी MSCB चा कर्मचारी घरी चकरा मारतो रे महाराजा. आम्ही घातलेले साकडे ऐकून, आम्ही घातलेले साकडे ऐकून MSCB आता तरी पावते का रे महाराजा? देहाची तिजोरी भक्तीचाच देवा, देहाची तिजोरी भक्तीचाच देवा, उघडदार देवाचा, उघडदार देवा, उघडदार देवाचा, उघडदार. या करा कंटिन्यू. देहाची तिजोरी भक्तीचाच देवा, देहाची तिजोरी भक्तीचाच देवा, उघडदार देवाचा, उघडदार देवा, उघडदार देवाचा, उघडदार देवा. पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, पिते दूध डोळे एवढंच आहे. आता उघडदार देवा. देवाची तिजोरी भक्ती सात ठेवा, देवाची तिजोरी भक्ती सात ठेवा, उघडदार देवाचा, उघडदार देवा, उघडदार देवाचा, उघडदार देवा. उजेडात झालं.
श्याम पिया की बनी रे, मैं तो दीवानी बनी, दीवानी बनी रे, दीवानी बनी, दीवानी बनी रे, दीवानी बनी, मैं तो दीवानी बनी. श्याम पिया की बनी रे, मैं तो दीवानी बनी. श्याम पिया की बनी रे, मैं तो दीवानी बनी. श्याम पिया की बनी रे, मैं तो दीवानी बनी. श्याम पिया की बनी रे, मैं तो दीवानी बनी.
होठ पे काजल, आंख में लाली, होठ पे काजल, हल्दी से मलवट भरने चली। हल्दी से मलवट भरने चली, हल्दी से मलवट भरने चली. मैं तो दीवानी बनी श्याम पिया की बनी, मैं तो दीवानी बनी श्याम पिया की बनी, मैं तो दीवानी बनी श्याम पिया की बनी, मैं तो दीवानी बनी. पाँव में पैजन, हाथ में कंगन, पाँव में पैजन, हाथ में कंगन, नाक में बुगड़िया रंगाने चली. नाक में बुगड़िया रंगाने चली, नाक में बुगड़िया रंगाने चली. रे मैं तो दीवानी बनी श्याम पिया की बनी, मैं तो दीवानी बनी श्याम पिया की बनी, मैं तो दीवानी बनी. मीरा के प्रभु गिरधर नागर, मीरा के प्रभु हरि चरणों में लगी रे लगी. हरि चरणों में लगी रे लगी, हरि चरणों में लगी रे लगी रे, मैं तो दीवानी श्याम पिया की, तो दीवानी बनी. श्याम पिया की बनी रे, मैं तो दीवानी बनी. श्याम पिया की बनी रे, मैं तो दीवानी बनी. दीवानी बनी रे, दीवानी बनी. दीवानी बनी रे, दीवानी बनी. मैं तो दीवानी बनी.
आज वीज वितरण कंपनी येथे दिग्रस उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाच्या वतीने साकडे घालो आंदोलन करण्यात आले. आपला सर्वांना माहीतच आहे की आपण ईश्वराला प्रसन्न करण्यासाठी साकडे घालत असतो आणि त्याचप्रमाणे आपल्यावर MSCB हे प्रसन्न व्हावी या उदात्त हेतू ठेवून आज दिग्रस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पदाधिकाऱ्यांनी इथे भजन कीर्तन करून MSCB ला साकडे घातलेले आहे. आज सर्वसामान्य जनतेला तसेच शेतकरी बांधवांना नाहक त्रास या विद्युतचा येण्या जाण्यामुळे होत आहे आणि इच्छा नेते मंडळांना काही घेणं देणं नाही आहे. आता पालकमंत्री महोदयांना काय माहित, ते AC मध्ये फिरतात, AC office असतात त्यांचे, त्याच्यानंतर जनरेटर, इन्व्हर्टर त्यांच्याकडे असतात, परंतु सर्वसामान्य जनतेला आज या वीज वितरण कंपनीमुळे नाहक त्रास होत आहे आणि त्यासाठी आज इथे शिवसेना पदा
दिग्रस व शहर तालुक्याच्या वतीने MSCB ला निवेदन देण्यात आलं की वारंवार जी लाईन चालली आहे, ज्या लाईनमुळे श्रीमंताला आणि नेते मंडळाला काहीच फरक पडून नाही राहिला. जे सामान्य माणसांचे जे गरीब आहे, ज्याच्या घरी आजारी पेशंट आहे, त्यांना एवढा त्रास होऊन राहिला आहे की लाईन 10-10 मिनिटाला झाली, 10-10 मिनिटं, 15-15 मिनिटं येत नाही लाईन. आणि लाईन येत जात करत असताना लहान जे बालक आहे त्यांना नाहक या उन्हाचा त्रास सहन करायला लागून राहिला. यासाठी सत्ताधारी तर कोणी जागा झालं नाही आणि होणार नाही. ते त्याचे ठेके घेऊन, ते त्याचे कामं घेऊन आपल्या घरा बसून इन्व्हर्टर, सोलर सगळं लावून फुल बसून आहे. आधी पालकमंत्री साहेब जनतेत थांबण्यापेक्षा त्याच्या पदाधिकाऱ्याच्या मिटिंग मेळावे घेण्यात गुंतून आहे. पण माझी त्यांना एक हात जोडून विनंती आहे, साहेब, जसं तुम्ही तुमच्या पक्षासाठी, स्वतःच्या राजकारणासाठी लोकांना, जनतेला पक्षात आणण्यास जबरदस्ती करून राहिली, तसंच MSCB ला सुद्धा थोडी कुठतरी विनंती करा किंवा लाईन आणून द्या, अशी आम्ही तुम्हाला विनंती.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.